चार वर्षीय मुलीला दारू पाजून पस्तीस वर्षीय युवकानं अत्याचार केल्याची धक्कादायक आणि संतापजनक घटना चंद्रपूर जिल्ह्यातील वरोरा तालुक्यातील नागरी या गावात उघडकीस आली आहे. त्यानंतर वरोरा पोलिसांनी आरोपी अनिल आडे याला अटक केली. मात्र या घटनेनं समाजमन सुन्न झालंय. या प्रकरणात आरोपीला फाशीची शिक्षा देण्याच्या मागणीला घेऊन चंद्रपूर जिल्हा राष्ट्रवादी महिला काँग्रेसनं निदर्शनं केली. घरी कुणी नसल्याचं बघून झोपून असलेल्या मुलीला स्वतःच्या घरी नेऊन शेजारी असलेल्या आरोपी अनिल आडे यानं तिला दारू पाजली आणि अत्याचार केला. मुलीचे आई वडील शेतातून घरी आल्यानंतर मुलगी रडताना दिसली. आईनं तिला जवळ घेताच तिच्या तोंडातून दारूचा वास आला. त्यानंतर ही घटना उजेडात आली. आई वडिलांनी तात्काळ वरोरा पोलीस ठाणे गाठून तक्रार केली. याची लगेच दखल घेऊन आरोपीला वरोरा पोलिसांनी अटक केली. या घटनेनं समाजमन सुन्न झालं. आरोपीला फाशीची शिक्षा देण्याच्या मागणीला घेऊन चंद्रपूर जिल्हा राष्ट्रवादी महिला काँग्रेसनं निदर्शनं केली. यावेळी जिल्हाध्यक्षा बेबीताई उईके यांच्यासह राष्ट्रवादी महिला काँग्रेसच्या महिला नेत्या उपस्थित होत्या.
आज चंद्रपूर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने या ठिकाणी चंद्रपूर जिल्ह्यामध्ये वरोरा वरोरा तालुक्यात नागरी गावामध्ये एका चार वर्षाच्या बालिकेला दारू पाजून तिच्यावर एका मुलाने अत्याचार केला. ही अतिशय दुर्दैवी दुर्दैवी आणि घृणास्पद घटना आहे. आणि या जिल्ह्यामध्ये जिल्ह्याचे पालकमंत्री सुधीरभाऊ मुनगंटीवार यांनी दारूबंदी केली. आज दारूबंदी होण्याला कमीत कमी पावणे चार वर्ष झालेले आहे, परंतु या जिल्ह्यामध्ये दारूबंदी नसून ही फसवी दारूबंदी आहे. या अवैधरित्या दारूचा महापूर येत असल्यामुळे अशा नाहक मुलींना बळी पडावं लागत आहे. या चंद्रपूर जिल्ह्यामध्ये महिला कुठे सुरक्षित नाही. महिला सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आलेला आहे. आज जिल्ह्याचे पालकमंत्री या ठिकाणी आज या कार्यक्रमामध्ये आलेले आहे. मला वाटते व्यसनमुक्ती साहित्य संमेलन या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. हे साहित्य संमेलन यांनी कोणत्या रीतीने आयोजित केलेलं आहे हेच आम्हाला समजत नाही.
ऐतिहासिक व सांस्कृतिक वारसा असलेल्या आपल्या चंद्रपूर जिल्ह्यात काल काळीमा फासणारी एक घटना आपल्या समोर सर्वांच्या समोर आलेली आहे. आज आपल्या जिल्ह्यात काय सुरू आहे? सुधीर मुनगंटीवार यांनी चार वर्षापूर्वी दारूबंदी केली. या चार वर्षात आपल्या चंद्रपुरात पोलिसांना चिरडले जात आहे, पोलीस महिला पोलिसांवर हमले होत आहे, एकीकडे दारू माफियांच्या वर्चस्वाच्या लढाईतून रोजचे खून होत आहे आणि त्यातल्या त्यात कमी पडलं का काय, काल एका चार वर्षाच्या मुलीवर मुलीला दारू पाजून अन्याय अत्याचार करण्यात आला, त्याची जबाबदारी पालकमंत्र्यांनी घेतली पाहिजे. आज पालकमंत्री जिल्ह्यात असतानाही एक शब्द सुद्धा त्या मुलीच्या बद्दल न काढता आज इथं व्यसन करोडो रुपये खर्च करून व्यसनमुक्तीचा कार्यक्रम घेत आहे. व्यसनमुक्तीचा कार्यक्रम कोणत्या ठिकाणी घ्यायला पाहिजे? जिथं दारूबंदी सुरू आहे तिथं. आज तुम्ही स्वतः मान्य करत आहे की इथं दारू सुरू आहे म्हणून व्यसनमुक्ती कोणाला शिकवत आहे? आणि या व्यसनमुक्तीच्या कार्यक्रमात शाळेतून जबरदस्ती मुलांना इथं आणून बसवल्या जात आहे. आज सुधीर मुनगंटीवारचा जाहीर निषेध करत आहोत आणि यापुढे जर सुधीर मुनगंटीवारांना एवढंच दारूबंदी कडक अंमलबजावणी करण्याची जर आवश्यकता वाटत असेल तर त्यांनी एवढे कार्यक्रमावर पैसे खर्च करण्याच्या पेक्षा एखादी शासकीय टीम अशिक्षित असलेल्या बिहार राज्यात पाठवावं. बिहार राज्यात असलेली दारूबंदीच्या संदर्भात असलेली कडक अंमलबजावणी, तिचे कायदे हे त्यांनी शिकून आणून इथं ते अंमलबजावणी करायला पाहिजे. आणि जर यापुढे जर अशी घटना झाली तर आम्ही इथं मिळत असलेल्या दारूच्या बाटला सुधीर मुनगंटीवारच्या गाडीच्या गाडीवर फेकणार आणि त्याचे सर्वस्वी जबाबदार स्वतः सुधीर मुनगंटीवार राहणार.